नमस्कार. आज जागतिक योग आणि संगीत दिवस आहे. संगीत आणि योग ह्या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, ज्या एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. तुम्ही म्हणाल, असं कसं? बघा, एक शरीर उत्तम ठेवायला मदत करतं आणि दुसरं मन स्वस्थ ठेवायला मदत करतं. आपण सृष्टीच्या, निसर्गाच्या जसजसं जवळ जाऊ तसतसा संगीताचा आनंद आपल्या मनाला तृप्त करत असतो. जसं की झऱ्याचा खळखळ आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट, वाऱ्याचं गुणगुणणं, पानांची सळसळ, या सगळ्यामध्ये एक संगीत लपलेलं आहे. नकळत आपण त्यांच्याकडे ओढले जातो आणि अशातच जर आपण तिथे डोळे मिटून शांतपणे बसतो तर मग काय हवं? स्वर्ग अगदी दोन बोटावर. तो येणारा अनुभव हा अवर्णनीय असतो. सहज समाधीची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. आणि योगाची पहिली पायरी ही सहज समाधी आहे, जे शरीर आणि मनाला शांत करतं. कारण तुमचं शरीर आणि मन दोन्ही शांत होत नाही तोपर्यंत कशाचाही आनंद घेऊ शकत नाही. आपल्या शरीरात संगीत लयबद्ध सुरू असतं, त्याचा शांतपणे अनुभव घेण्याची फक्त गरज आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर आयुर्वेदामध्ये तुमची नाडी परीक्षा करून आजाराची ओळख होते. या तीनही नाड्या एका विशिष्ट लयीत चालतात, त्यांची एक विशिष्ट लय आहे. त्यामध्ये जर बिघाड झाला तर तो कोणता आजार झाला आहे हे त्यावरून लक्षात येतं. म्हणून त्या लयीत चालणं आवश्यक आहे. योगाची सुरुवात ही सहज समाधीपासून आहे आणि ही सुरुवात ओंकाराने होते. तसंच संगीताचंही आहे. संगीताची सुरुवात करण्यापूर्वी ओंकार साधना केली जाते, तेव्हाच स्वर चांगले लागू शकतात आणि हेच स्वर जगाला जवळ आणतात. संगीत आवडत नाही अशी व्यक्ती निरळाच, हो की नाही? अगदी एखादी व्यक्ती अशी असेल की जिला संगीत आवडत नाही, बाकी कुठेही संगीत, कोणतंही गाणं वाजलं तरी आपले पाय ठेका धरतात. वारीचंच पाहा ना, वारीमध्ये सहभागी होणाऱ्यांकडे पाहिलं की हे प्रकर्षाने जाणवतं. कोण कुठून येतं माहीत नाही, ओळखही नसते, पण केवळ पांडुरंगाचे नाम एका लयीत त्यांचं सुरू असतं. ह्या नामस्मरणाने त्यांना सगळ्याचा विसर पडतो. त्या अभंगाच्या तालावर विठूही ताल धरतो आणि तल्लीन होऊन जातो. असं हे संगीत, ज्याला भाषा, प्रांत, वर्ण कशाचंही बंधन नाही, जे जगाला एका लयीत बांधून ठेवतं एकत्र, आणि तेव्हाच सहज समाधी लागते. आणि ह्यालाच योग म्हणतात. आणि अंतरीच्या पांडुरंगाचं, नारायणाचं दर्शनही आपल्याला होतं. तेव्हा ही लय जीवनाची सोडू नका. त्या लयीला कोणत्याच कारणाने बिघडवायचं नसेल तर आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी मिळवायची असेल तर योग आणि संगीत यांची जोड आवश्यक आहे. निरोगी आयुष्य तुम्हाला जर जगायचं असेल, दीर्घायुष्य हवं असेल तर ह्या दोन्हीची आपल्या जीवनात खूप आवश्यकता आहे. आणि ह्या दोन्हीची सवय आपण आपल्याला जेव्हा लावून घेऊ, त्यासाठी थोडा वेळ रोज आपण जर देऊ तर आपल्या जवळपास कोणताही आजार, शारीरिक किंवा मानसिक, फिरकूही शकणार नाही. योगाचं सांगायचं झालं तर वेगवेगळ्या पद्धतीने, पण प्रकार तोच प्रत्येक ठिकाणी केलेला पाहायला दिसतो. आणि समाधी ही अवस्था तर प्रत्येकाच्याचकडे आहे. म्हणून योग आणि संगीत यांना जीवनात रोज थोडा वेळ द्यायला हवा, तरच आपलं आयुष्य, आपलं जीवन सुखशांती आणि समृद्धी सहज मिळवू शकेल. निरोगी आणि दीर्घायुष्याचं रहस्य योग आणि संगीतात लपलेलं आहे. म्हणून यांना जीवनामध्ये रोज थोडा तरी वेळ द्या, आठवणीने द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. संगीत आणि योग दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.